नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, आपले सुरक्षा रक्षक हे चांगल्यारीत्या कार्यरत काम करतात ड्युटीवरती असताना आणि येता जाता सुद्धा ते आपली कर्तव्य बजावतात. ती काय कहाणी आहे, आपल्या सुरक्षा रक्षकाने उत्कृष्ट असं जे काम आहे, चाणक्यपणे चतुराईने जे काम केलं ते आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून ठेवणार आहोत. व्हिडिओ जर प्रथम पाहत असाल, चॅनल जर प्रथम पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलीच बेल आयकॉन बटन जी घंटा आहे त्याला प्रेस करा आणि ते ऑल करा, जेणेकरून यूट्यूबच्या माध्यमातून यूट्यूबचे नोटिफिकेशनमध्येच आपल्याला व्हिडिओ येतील आणि जे पुढे नवीन नवीन व्हिडिओ आहेत ते व्हॉट्सअप फेसबुकच्या माध्यमातून नाही तर यूट्यूबच आपल्याला पाठवेल आणि ते आपल्याला नक्कीच लवकर पाहता येतील. चांगले चांगले व्हिडिओ आहेत म्हणून जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअरसुद्धा करा, आपल्या मित्रपरिवारांच्यामध्ये शेअर करा. चला तर जाऊया आपल्या चला तर जाऊया आपल्या विषयाकडे. विषय काय आहे? विषय उत्कृष्टरित्या आपल्या सुरक्षा रक्षकाने चांगले काम केले, अतिशय चांगलं काम केलेलं आहे. बरेचसे सुरक्षा रक्षक चांगले काम करतात आणि आपल्याला पर्सनली व्हॉट्सअपवरती आणि ग्रुपवरती सुद्धा शेअर करतात. अशा सुरक्षा रक्षकांच्या कहाणी थोडंसं आपण घेऊया. एक दोन सुरक्षा रक्षक आहेत, चांगलं काम केले त्यांनी, कशा पद्धतीने चा काम केले काय सर्वत्र जाणून घेऊया मित्रांनो. तत्पूर्वी आणखीन एक आपला सुरक्षा रक्षक आहे, त्याने मध्यंतरीच मला पाठवलं होतं की मुरबाडमधला आपला एक पवार म्हणून सुरक्षा रक्षक आहे, ते ज्ञानेश्वरी बंगला जे मलबार हिल आहे, ज्या ठिकाणी आपले कामगार मंत्री सुरेश खाडेसाहेब राहत होते, त्या ठिकाणी तो कार्यरत असताना तिथेसुद्धा त्याने एक अशी उत्कृष्टरित्या चांगलं काम केलं. खरं वास्तविक पाहता ते खूप जुनं आहे, परंतु तो मुरबाडमधून मित्रांनो, मुरबाडमधून म मलबार हिलला बघा, विचार करा की त्या ठिकाणी आपलं कर्तव्य बजावतोय, त्या ठिकाणी तो सुरक्षारक्षक जातोय आणि काही सुरक्षारक्षक म्हणतात की साहेब मला घराजवळ पाहिजे, मला असं पाहिजे, मला तसं पाहिजे. विचार करा मित्रांनो, हे जे काय आहे ना, सुरक्षारक्षक आपले काम करतात, काम करायला त्यांना कुठेही असेल तर ते काम करायचंच असतं, त्यामुळे ते प्रवासाने या सगळ्या काही गोष्टी थोड्याशा बाजूला ठेवून आपलं काम जे आहे ते तत्परतेने करत असतात. म्हणून चांगलं काम आणि की त्याच्यामध्ये चांगलं काम हे पण आहे. आता दुसरं आपलं एक सुरक्षा रक्षक आहे, त्याचं नाव आहे मित्रांनो सचिन सांगळे. यांनीसुद्धा मध्यंतरी एक कुठे तुम्हाला सांगतो, सचिन पुन्हा एकदा चांगली कामगिरी केली त्याने. प्रथम त्यांनी एक बॅग लोह पोलीस स्वाधीन केली होती. ट्रेनमध्ये एक लॅपटॉप बॅग सापडली होती, तीसुद्धा त्यांनी जमा केली होती. ट्रेनमध्ये एक पाकिटमार त्यांनी एक हप्ता चोर लक्ष ठेवून त्याच्यावरती पूर्ण क त्यांनी मध्यंतरी एक लॅपटॉप आहे किंवा एक बॅग आहे आणि एक मोबाईलसुद्धा, अशा ज्या गोष्टी आहेत त्या त्या ठिकाणी त्यांनी जमा केलं. जे वस्तू भेटल्या त्या वस्तू जमा करणं, आपल्याकडे जे काय भेटतं ते आपण आपल्या आस्थापनामध्ये असलं तर आपल्या ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये जमा करतो आणि बाहेर कुठे असेल तर आपण पोलीस स्टेशन किंवा नजीकचं जे आपलं पोलीस असतं, आता रेल्वेने प्रवास करतो तर रेल्वे पोलिसांच्या हवाले ते करणं वस्तू जरुरी असतं. त्याच्याच पद्धतीने त्याने चांगलं काम केलं. एखादी बॅग कोण भेटली त्या बॅगमध्ये काय असो अगर नसो, परंतु ते जमा करणं, सोबत एक अशी व्यक्ती घेणं की ते बॅग ओळखीची किंवा हे बाबा आम्ही हे पुरावं म्हणून एक असावं म्हणून एक सोबतीला कोणीतरी असावं आणि अशा ठिकाणी जाऊन ते बॅग जमा करून तिथं नोंद घ्यावी आणि त्याची नोंद पावतीसुद्धा आपल्याकडे घ्यावी की त्याने त्याची नोंद घेतली, पावती आपल्याकडे ठेवावी. आता त्यानं कहाणी एक सांगितली मित्रांनो, त्यांना असं सांगितले की दोन ऑगस्टला, आत्ता ही रिसेंटली घडलेली घटना आहे. पहा आपलं सुरक्षा रक्षक किती चतुर आणि चाणाक्ष आहे की नाही. कामावरती तर आपण काम करताना कर्तव्य तर असतो, पण येता जाता किती चाणाक आणि चतुर्य ज्याच्यामध्ये आहे आणि ह्याच्यामधून मोटिवेशन थोडंसं शिकण्यासारखं आहे मित्रांनो, आणि म्हणून हा विषय मी घेतोय. दोन तारखेला तो काय सांगतोय की दोन तारखेला मी नाईटवरून घरी जात असताना ठाणे स्टेशनला सकाळी सात वाजता सव्वा सात वाजता मी इंद्रायणी एक्सप्रेसची गाडी ठाणा स्टेशनला उभी होती. तेव्हा मी एक व्यक्तीला एक लेडीजची पर्स चोरताना असताना पकडले. आजूबाजूला बरेचसेच बरेच पॅसेंजर होते, कोणी मदतीला आले नाही. मी त्याला दोन चापरक मारून तो पळून गेला त्या ठिकाणी, त्याच्या हातातून तो सुटला, परंतु त्याने त्याला ओळखलं. परत तीन तारखेला परत तीन तारखेला तो सांगतो की तीन तारखेला मी परत नाईटला नाईटवरून घरी येत असताना त्याच टायमिंगला तोच चोर परत दिसला, पण त्यावेळी त्यांनी कोणाचं तर पाकिट मारून <coughs> मारले होते. मी त्याला ओळखले आणि त्याचा थोडीशी नजर ठेवली आणि तो चोर ब्रिजवर जाऊन पाकिटमधून काही वस्तू काढत असलेल्या किंवा काही पैसे काढत असलेला व्हिडिओ मी त्याने तो व्हिडिओसुद्धा घेतला. मला ते राहवले नाही आणि ठाणे पोलीस स्टेशनमध्ये तो गेला आणि त्या पोलीस स्टेशनमध्ये गणेश नगर नागेश म्हणून साहेब आहेत, तर त्यांना त्यांनी तिथे सांगितलं आणि त्या सगळी कहाणी त्यांनी सांगितली आणि मग तो परत गेला. परत दुसऱ्या दिवशी फो त्या म्हणजे स्टेशनमधून फोन आला की सेकंड शिफ्टला जात होतो त्यावेळी दहा नंबर प्लॅटफॉर्मचे फुटेज वगैरे आहेत, आम्ही त्याला त्या ओळखू शकतो का त्या माणसाला, तर त्याने सांगितलं हा आम्ही ओळखू शकतो. आज दहा तारीख म्हणजे त्यांनी दहा तारखेची कहाणी सांगितली. तर दहा ऑगस्टला रोजी मी घरी जात असताना परत सेम टायमिंगला मी ठाणा स्टेशनला तेव्हा आलो होतो. परत तो चोर त्या गाडीमध्ये कोणाचा तरी पाकिट आणि आज पण तो चोरले आणि तो जात असताना मी त्याच्यावर नजर ठेवली आणि तत्काल जे तिथले अधिकारी होते नागेश साहेब त्यांना फोन केला आणि बोलावून घेतले आणि आज त्याला पकडले. मी आत्ता तीन हात घरी आता ह्याच्यामध्ये त्यांनी पुढची थोडंसं ते जाताना त्याला ते सारखं काही ओळख वगैरे जे काय आहे, पोलीस प्रोसेस जे असते ते प्रोसेसमध्ये करावी लागते. आता ह्याच्यामध्ये काय शिकायला मिळतं मित्रांनो, काय शिकायला मिळालं आपल्याला? चतुराने चाणाक्षपणे आपला जो सुरक्षा रक्षक आहे तो येता जाता सुद्धा त्याची नजर ही बहिर्जी नायकांसारखी त्यांनी शिकवलेले आपल्या शिकवण, महाराजांचे तिसरं नेत्र म्हणजे बहिर्जी नाईक, हे नक्कीच पुस्तक वाचत चला मित्रांनो. खंड एक दोन तीन चार पाच खंड आहे ते वाचा, अजून पुढे येतंय, अतिशय उत्कृष्टरित्या आहे. तसं सचिननं हे उत्कृष्टरित्या काम केले. काही ठिकाणी आपले सुरक्षा रक्षक आग जी आहे ती आग विझवतात, परंतु ते आस्थापना त्या परमिशन देत नाही आपल्या चॅनलवरती त्याचं प्रसारित करायचं नाव वगैरे, काय हरकत नाही, परंतु आपल्या सुरक्षा रक्षकांनी उत्कृष्टरित्या काम चांगलं केलेलं आहे. त्याची पोच पावते मित्रांनो, आपल्या सुरक्षा रक्षकाचं नाव किती उंचावतं की नाही सांगा बरं. आता या सुरक्षारक्षक त्या ठिकाणी गेला असल्यानंतर त्यांना अभिमानानं सांगितलं असेल की मी सुरक्षारक्षक मंडळाचा सुरक्षारक्षक आहे. आणि येता जाता पहा त्याची नजर, सगळे लोक इकडे तिकडे आहेत, सगळेजण प्रवास करतात, पण याची नजर, यानं बरोबर त्या चोराला हेरलं आणि त्याच्यामध्ये ते जे त्याला दिसून आलं त्याचं कॅप्चर करून त्याला पकडून दिलं. ही खरी मित्रांनो मित्रांनो ही खरी गरज आहे. आता अशा काही गोष्टी ज्या आसपास आपल्या घडत असतात त्याच्यावरती नजर ठेवणं हे सुद्धा आपलं काम आहे, ना की कर्तव्यावरती आपण असताना आपण युनिफॉर्म घातल्यानंतर नक्कीच आपण चांगलं काम करतो, परंतु येता जाता जर असं चांगलं काम आपला करत असेल सुरक्षा रक्षक तर किती अभिमानाची गोष्ट आहे. या सगळ्या काही गोष्टी मित्रांनो आपण सुद्धा वर्षातून आपल्या सुरक्षा रक्षकाचा गुणगौरव सोहळा आयोजित करतो, त्या ठिकाणी त्यांना पारितोषिक आणि सर्टिफिकेट देऊन त्याचं गुणगान करतो. आपल्या सुरक्षा रक्षकांचं आता उत्कृष्ट काम हे नेहमीच लोकण्याजोगं असतं मित्रांनो. हे काम जे आहे ते शासनापर्यंत पोहोचवण्याचं हे एक सुद्धा माध्यम आहे. आज डिजिटल युग आहे, या डिजिटल युगामध्ये जर आपल्याला टिकायचं असेल तर या पद्धतीनं, आणि यूट्यूबचे पण काही नियम आहेत मित्रांनो, बरेचसेच यूट्यूब आता असे करते, परंतु त्या नियमावलीला धरून सुद्धा आपल्याला यामध्ये टिकायचं असेल, राहायचं असेल ह्या डिजिटल युगामध्ये तर ज्या काही गोष्टी आहेत त्या पद्धतीनं मी करतच आलो आहे आणि करतच राहीन. परंतु आपले सुरक्षारक्षक अशा पद्धतीनं काम करतात उत्कृष्टरित्या, शासनापर्यंत याची दखल घ्यावी, सुरक्षारक्षक मंडळाने सुद्धा याची दखल घ्यावी आणि अशा सुरक्षारक्षकाचं कौतुक करावं, अशा सुरक्षारक्षकाला पारितोषिक द्यावं, अशा सुरक्षारक्षकांचं गुणगाव सुरक्षारक्षक मंडळाने शासनाने सुद्धा करावे. कारण येता जाता कर्तव्यावरती नसताना सुद्धा जे आपले एक नागरिक म्हणून एक सुरक्षारक्षक जे आपल्याला शिकवण मिळालेलं आहे, जे आपल्याला ट्रेनिंग मिळालेलं आहे, आजूबाजूला पहा एक संशयास्पद वस्तू काय आढळते का, शासन नेहमी याचा मेसेज देत असतं सर्व नागरिकांना की आजूबाजूला काही संशयास्पद वस्तू जर आढळले तिथं तात्काळ आपल्या पोलीस नजीकचे असतील त्यांना संपर्क साधा आणि त्यांना ते माहिती द्या.
त्याच पद्धतीनं आमचा हा सचिन यानं चाणाक्षरित्या त्या जो काही चोर होता त्या चोराला पकडून पोलीस स्टेशनला त्या पोलीस जे हवालदार असतील त्यांना ते पकडून त्याच्या स्वाधीन केलं. ही एक चांगली गोष्ट आहे मित्रांनो. असेच चांगले काम जे आहे ते आपल्या सुरक्षा रक्षकांनी करावे येत्या काळामध्ये, ना की काय वाईट. आता एक मेसेज येतोय आणि फार वाईट घटना जी आहे ती घडलेली आहे. बऱ्याच सुरक्षा रक्षकांनी ते मलासुद्धा पाठवले, मी ते डिलीट करतो प्रत्येक ग्रुपवरती वगैरे आल्यानंतर, कारण वाईट ज्या गोष्टी आहेत का ना मित्रांनो त्या मला कुणाच्या समोर आणायच्या नाहीत. ह्याच्यापेक्षाही वाईट गोष्टी आहेत, याच्यापेक्षाही विचित्र काही गोष्टी आहेत. फोटोज येतात, मेसेजेस येतात. संपर्क मी त्या ठिकाणी साधतो ज्या ठिकाणी जे युनिट असेल त्या युनिटला संपर्क साधण्याचा प्रयत्न करतो. त्यांना सतर्कतेचा इशारा देतो की तुम्ही वेळेच सुधारा, वेळेच तुमच्या ज्या चुका आहेत त्या चुका होऊन देऊ नका, अन्यथा दंडाला जे काही दंडात्मक कारवाई असेल सुरक्षारक्षक मंडळाची त्याला सामोरे जायला तयार राहा. आणि म्हणून अशा अशा काही चुकीच्या ज्या काही गोष्टी असतील ते मित्रांनो व्हायरल करू नका, जेणेकरून कुठं पाठवू नका. हा ठीक आहे, आपलाच एक सुरक्षारक्षक आहे, काही चुकबुलीनं त्याच्याकडून झालं असेल, काही जाणीवपूर्वक त्यांनी चुकी केली असेल, काही गोष्टी जाणीवपूर्वक चुकी करतात, माहिती आहे की आपण कर्तव्यावरती आहे, कर्तव्यावरती असताना आपण कसं राहिलं पाहिजे याची जाणीव असून सुद्धा ती चूक करतात, तर ती चूक म्हणायची नाही मित्रांनो, त्याला पनिशमेंट हे मिळालंच पाहिजे आणि ते मिळणार, ते मिळणार. आम्ही काय स्वस्त बसत नाही आहे. त्या त्या ठिकाणी जे संबंधित अधिकारी असतात किंवा सुपरवायझर असतात किंवा त्या जिल्ह्यातले तेथील अध्यक्ष सेक्रेटरी साहेब असतात त्यांना ते निदर्शनास आणून देतो आणि त्या सुरक्षा रक्षकावरती योग्य ते कारवाई. कारण एक चुकीचा जर सुरक्षा रक्षक जर अशा गोष्टी करत असेल तर संपूर्णतः संपूर्णतः सुरक्षा रक्षकाचं नाव खराब होतं. मित्रांनो तुम्ही काल पाहिलं असेल मेट्रोमध्ये आपले सुरक्षा रक्षक किती चांगल्यारीत्या काम करत आहेत. मेट्रोमध्ये अजून मागणी वाढते, त्या ठिकाणी एम एस एफसुद्धा आहे मित्रांनो, परंतु टफ फाईट आपले सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी देत आहेत, ड्युटी चांगली करतायत. महिला सुरक्षा रक्षक सुद्धा तिथे काम चांगली करतायत, सुरक्षा पर्यवेक्षक त्यांच्याकडे चांगले काम करून घेत आहेत. ही अभिमानाची गोष्ट आहे का नाही मित्रांनो? काय छोट्या मोठ्या गोष्टी होतात त्याच्याकडे आपण नजरअंदाज करूया, सोडून देऊया, परंतु ज्या चांगल्या गोष्टी आहेत, आता ह्या सचिनचं मित्रांनो कुणाकडे जाणार मित्रांनो, कुणापर्यंत ह्या सगळ्या काही गोष्टी पोहोचणार आणि त्याचं कौतुक करणार? फार कमी लोकांच्यापर्यंत ही माहिती असेल. महाराष्ट्रातल्या आपल्या सुरक्षा रक्षकांना जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत ही माहितीसुद्धा पोहोचली नसेल. मग ही माहिती आपण इतरत्र पसरवत नाही आहे, परंतु एखादी वाईट गोष्ट असली, वाईट चुकीच्या काही गोष्टी असल्या तर फटाफट तिचं व्हायरल होतं आणि पाठवत राहतात. तर अशा काही गोष्टी पाठवताना थोडासा विचार करावा. संबंधित पर्सनल आपला व्हॉट्सअप नंबर असतो की हो, ग्रुपलाच कशाला पाठवायला पाहिजे? मला प्रथम पाठवा, काय चुकीचं तसं आढळत असेल तर. आणि महाराष्ट्रातल्या सर्व सुरक्षा रक्षकांना मी विनंती केलेली आहे, तुम्हाला कुठेही आपला सुरक्षा रक्षक गणवेशामध्ये चुकीचं काय दिसत असेल, तुम्हाला वाटत असेल की हां या ठिकाणी काय आहे, तर तो लगेच फोटो काढायचा. त्या आस्थापनेचा सुद्धा तिथला फोटो आला पाहिजे, म्हणजे तो कार्यरत कुठे आहे हे मला समजलं पाहिजे. हे ज्यावेळेस मला समजेल तर त्या नक्कीच त्या सुरक्षा रक्षकाला आपण चेतावणी देऊ, त्याला सांगू आणि त्याच्यावरती कारवाईसुद्धा मित्रांनो केली जाईल. जाणून बुजून जर केलेली चुकीला माफी नाही. आणि अशा सुरक्षा रक्षकांचा आपल्या सचिनसारख्या सुरक्षा रक्षक असंख्य असे सुरक्षा रक्षक आपले चांगले काम करतात.
काही ठिकाणी त्यांचं नाव घेऊ शकत नाही, काही आस्थापनेचं नाव घेऊ शकत नाही आहे, परंतु उत्कृष्टरित्या आपले चांगले काम करतात. त्यांचं गुणगान आपल्या चॅनलवरती नक्कीच झालं पाहिजे. शासन दरबारीसुद्धा त्यांचं कौतुक झालं पाहिजे. अभिमानानं आमचा जे छाती आहे ते फुलून येते मित्रांनो. अशा सुरक्षा रक्षकाला डोक्यावरती घेऊन नाचावं वाटतं, कारण कर्तव्यावरती असताना सगळेजणच कर्तव्य बजावतात, परंतु येता जाता जी अशी कामगिरी केली, उत्कृष्टरित्या कामगिरी केलेली आहे, कुणाच्या ध्यानीमनी नसताना सुद्धा त्याने हे काम केलं आहे. किती कौतुकास्पद ही गोष्ट आहे, छान आहे, चांगली गोष्ट आहे. असंच सर्वांनी कार्यरत राहावं, असंच सर्वांनी आपले जे काही नजर आहे ते भिरभिरती नजर सगळीकडे ठेवावी. चाणाक्षपणे चतुराईने आपल्या समाजामध्ये एक आपण वेगळं आपली छाप पाडतोय. समाजामध्ये सुद्धा सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक म्हणून चांगल्यारीत्या आपण काम करतोय, समाजामध्ये ओळख निर्माण करतोय, आपली स्वतःची अशी ओळख निर्माण करतोय. आणि म्हणूनच अशा सुरक्षा रक्षकाचं आपण गुणगान करूया. तुर्तास थांबूया मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूच आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.